कडा येथील मुस्लिम बांधवांनी केला पहलगाम हल्ल्याचा जाहीर निषेध. काश्मीर येथील पहलगाम येथे जो भ्याड दहशतवादी हल्ला झालेला आहे त्याचा कडा येथील समस्त मुस्लिम बांधवांच्या वतीनं काळ्या फिती बांधून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आलाय. या हल्ल्याची सखोल चौकशी करून हल्ले करणाऱ्या सैतानांवर कारवाई करावी तसेच कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. प्रतिनिधी अनिस मोमीन, Tejwarta news network, कडा ASHTI.
Pahalgam गांव में जो आतंकी हमला हुआ है, जिन निष्पाप लोगों का हत्या की गई है वहाँ के लोगों की, उसके उसके लिए हम निषेध करते हैं और हमारे सरकार को हम अपील करते हैं कि जिन्होंने भी इस इस काम को किया है उनको, उनके कैंप को ढूंढ के, उनके आतंकवादी हमले कैंप को ढूंढ के उसको ख़त्म किया जाए.
पहलगाममध्ये जो काल हल्ला झाला त्याचा तमाम कडा मुस्लिम बांधवाकडून निषेध करण्यात येत आहे.
काश्मीरमध्ये जे पहलगाममध्ये जे दहशतवादी हमला झाला आहे त्या दहशतवादी हल्ल्याचा मी आमच्या सर्व समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि जे ह्या हल्ल्यामध्ये जे कुटुंबीय घरातली जी व्यक्ती गेलेली आहे त्यांच्या प्रती संवेदना व्यक्त करतो, भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो आणि सरकारला अशी विनंती करतो की ह्या पाठ हे अतिरेकी ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे ह्या कृत्य ह्या कृत्य करणाऱ्या अतिरेकींना जिथं कुठं असतील त्यांना टिचून मारण्याचं काम ह्या सरकारने करणं, त्याचप्रमाणे ह्याच्या पाठीमागे जे कोणी मास्टर माइंड असतील तर त्यालाही ह्या सरकारने पकडून त्यालाही त्या शिक्षा देणं हे गरजेचं आहे. आज पूर्ण देश शोकामध्ये आहे. टी व्ही, सोशल मीडिया हे सगळं जर आपण जर पाहिलं तर आज सोशल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया जे दाखवत आहे आणि ज्या पद्धतीने दोषाचं राजकारण ह्या ह्या माध्यमातून होत आहे ते अतिशय दुःखदायक आहे. आज जे कोणी अठ्ठावीस लोक मेलेले आहेत त्यामध्ये मुस्लिम समाजाचे लोकसुद्धा काही त्याच्यामध्ये एक दोन लोक वा म्हणजे पाच लोक अशी माहिती आहे की पाच लोक त्याच्यामध्ये गेलेले आहेत. परंतु सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, हे इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडिया हिंदू मुस्लिम द्वेष पसरण्याचा आणि हिंदू मुस्लिममध्ये तेढ निर्माण करण्याचा हा एक त्यांचा एक प्रयत्न आहे. त्याचप्रमाणे यामध्ये नजाकत अली म्हणून एक जो युवक आहे त्या युवकाने जे पर्यटक ह्याच्यामध्ये अडकलेले होते त्या युवकांना त्या पर्यटकांना वाचवण्याचं काम नजाकत अलीने केलं.
आणि त्याचप्रमाणे सय्यद हुसेन नावाचा जो मुलगा आहे, जो शहीद झाला आहे, त्यांनीही अनेक पर्यटकांना त्यामध्ये काढण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. अशा पद्धतीने त्यांनी त्यावेळेस कुठला धर्म वगैरे काही पाहिलेला नाही. हे सर्व काय ज्या मीडियाला, सोशल मीडियाला आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाला जे चालले आहे, द्वेषाचं द्वेष पसरण्याचं जे काम चालवले आहे, तर ते मी सर्वांना विनंती करतो की भारतामध्ये भाईचारा हे महत्त्वाचा आहे आणि ही भाईचारा असंच टिकेल. आपण सर्वांनी एकत्र मिळून ही आलेला देशावरचं जे संकट आहे, हे जे आतंकवादी आहे, हे जिथं कुठं सापडतील सरकारने त्याला टिचून मारणं हे गरजेचं आहे. हे एवढंच बोलतो आणि ते थांबतो.
पहलगाम में जो वाकया पेश आया है, ये वाकया इंसानियत के लिए बेहद शर्मनाक है. तो ये चीज़ पेश नहीं आना चाहिए थी, लेकिन जो आ गई है तो इसमें जो भी लोग होंगे या जो मीडिया इसमें गलत चीज़ फैला रही है और हिंदू और मुस्लिम जो करने की कोशिश की जा रही है, तो हमारे तरफ से और तमाम मुसलमानों के जानिब से जिन लोगों ने इस काम को अंजाम दिया है तो उसमें उनके उन पर सख्त से सख्त कार्रवाई होना चाहिए. और सरकार से भी निवेदन किया जाता है कि वो जो लोग हैं उनको जल्द से जल्द पकड़ा जाए और इनके पीछे जो भी और लोग हैं उनको भी पकड़ा जाए और इनको सख्त से सख्त इन पर कार्रवाई की जाए ताकि आइंदा ये चीज़ वजूद में ना आए. तो हमारे और तमाम मुसलमानों के जानिब से इस बात का जाहिर निषेध किया.